नमस्कार मित्रांनो, lagnanantarhoilachprem ह्या मालिकेमध्ये सध्या आपल्याला जीवा आणि नंदिनीच्या आयुष्यात तिसऱ्या व्यक्तीच्या येण्याने जबरदस्त असा क्लायमॅक्स पाहायला मिळणार आहे. कारण आता नंदिनी देवापुढे हात जोडून उभी राहिलेली असते, तेव्हा ती देवाला विनंती करत असते की हे देवा, मला आता माझा आनंद निवास परत मिळवून दे, कारण माझी या सगळ्यामध्ये जरासुद्धा चूक नसताना इतकी मोठी शिक्षा का देतोयस मला? मग आता मी नेमकं काय करू, मी कशी बाहेर पडू या सगळ्यातून? तर आता नंदिनी असे म्हणतात, नंदिनीचा एक आनंद नावाचा मित्र अचानक तिच्या समोर येऊन उभा राहतो आणि तो तिला म्हणतो की मी सांगू का? तेव्हा आनंदला समोर बघून नंदिनीच्या चेहऱ्यावर एक प्रकारचे तेजस दिसून येतं, तिच्यात एक प्रकारचा आत्मविश्वास जागा झालेला दिसून येतो. त्यानंतर तो आनंद नंदिनीला म्हणतो, अगं नंदू, कशी आहेस तू? आपण किती दिवसांनी एकमेकांना भेटतोय ना, आणि तुझे मिस्टर काय नाव आहे त्यांचं? तेव्हा नंदिनी म्हणते, जन्मेजय राव देशमुख नाव आहे त्यांचं. यावर आनंद म्हणतो, काय मग खुश आहेस ना तू त्यांच्याबरोबर? कारण तुझ्या लग्नाच्या पत्रिकेमध्ये त्यांच्या जागी माझं नाव असायला हवं होतं, पण नशीब माझं, दुसरं काय. तेव्हा नंदिनी म्हणते, हो ना, ज्याच्या नावाची पत्रिका छापली गेली होती त्याच्याशी नाही होऊ शकलं माझं लग्न. त्यानंतर आनंद नंदिनीला म्हणतो, म्हणजे जो तुमच्या नशिबात होता त्याच्याशीच लग्न झालंय म्हणायचं तुमचं. तेव्हा नंदिनी म्हणते, असेलही कदाचित. आणि शेवटी नशिबाच्या रेषा जिथे जुळल्या जातील तिथेच आपल्याला त्याच्यासोबत संसार करावा लागतो, आणि फक्त नशीबच नाही तर विचारसुद्धा जुळावे लागतात एकमेकांचे. तेव्हा आनंद म्हणतो, का काय झालं, तुमचे विचार जुळत नाहीत का? तेव्हा नंदिनीला टेन्शनमध्ये पाहून आनंद पुन्हा म्हणतो, हे बघ नंदू, नेमकं काय झालंय ते मला सांग, मी तुझी नक्कीच मदत करू शकतो, तुम्हाला नक्की कुठल्या तरी मोठ्या टेन्शनमध्ये असल्यासारखी दिसतेस. त्यानंतर नंदिनी मात्र थोडी इमोशनल होते आणि त्यानंतर ती रडायला लागते. आणि हे पाहून आनंद नंदिनीचं सांत्वन करण्यासाठी नंदिनीला अलगदपणे मिठी मारत तिला शांत करण्याचा प्रयत्न करतो. पण तेवढ्यात मात्र नंदिनीला आनंदच्या मिठीत पाहून जीवाचा इकडे मोठा गैरसमज होऊन बसतो. त्यानंतर तो रागाने अगदी लालबुंद होतो. त्यामुळे आता येणाऱ्या भागात नंदिनी आणि आनंद जीवाची समजूत काढण्यात यशस्वी होणार का हे पाहणं आता खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे.